सत्यासाठी आमची धडपड, MAHARASTRA NAD news Marathi.
टिप्पणी करणं म्हणजे जे त्यांनी चुकीचं काम केलेलं आहे तर त्यामुळं ते टिप्पणी करत आहे. जेव्हा माणूस एखादा चुकीचं काम करतो तेव्हा त्याला राग येतो की आपण हे केलं, चुकीचं काम केलं, म्हणून ते विरोधक जे आहेत ते टिप्पणी. आजूचे बाजूचे जे लोक असतील किंवा शंभर मीटर जवळचे जे लोक असतील तर ते कुटुंब एकत्रच पाहिजे, कारण की जेव्हा एरियात आपल्याला डिमांड राहते तेव्हाच आपण दुसऱ्या दुसऱ्या प्रभागात एरियामध्ये फिरू शकतो.
पक्षासोबत आमच्यासोबत जोडलेले आहे, कारण आम्ही जातीपात पाळत नाही. पक्षाने ठरवलेलं की जे एकनिष्ठ काँग्रेसचे आहेत त्यांनाच तिकीट वाटप करू. प्रथमदर्शी त्याच्यानंतर राष्ट्रवादीतून काँग्रेसमध्ये येणं, त्याला तिकीट देणं हे कितपत योग्य आहे मला सांगा. त्याच्यामुळं आम्हाला सगळी माहिती असल्यामुळं आम्ही त्या हिशोबानं काम केलं, म्हणून आमचं सँक्शन झाला, निवडणूक अधिकारी आमचं सँक्शन केला.
कशा महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेचा बिगुल फुटलेला आहे, परंतु पक्ष कोणाच्या हिशोबानं कोणाला उमेदवारी देतो येतो येणारा काळच सांगत असतो. परंतु दर्यापूर शहरामध्ये कुठंतरी काँग्रेसचं वलय निर्माण झाल्यासारखं दर्यापूर शहरामध्ये पाहायला मिळतं. परंतु सगळ्यात महत्वाचं सांगण्याचं तात्पर्य एवढं सुद्धा, जिथं देशमुख कुटुंब असतो त्यांची परंपरा ही काँग्रेसशी जुडलेलं एक नातं आहे, एवढंही मानावं लागेल. त्या कारणाने आपल्यासोबत देशमुख कुटुंबातील काही आहेत, फॅमिली आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा विचारण्यासारखं आहे. त्यांचे चिरंजीव प्रभाग क्रमांक दोन साठी सुद्धा उभे आहेत. परंतु नगर परिषदची दर्यापूर शहरमध्ये ज्यापासून स्थापना झाली त्यापासून सुरुवातीपासून देशमुख कुटुंब पदावर भूषवलेले पद म्हणजे देशमुख कुटुंब. त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत कशा प्रकारे कशी परिस्थितीचा आणि कशा प्रकारे मतदारांचा प्रतिसाद मिळतोय.
विषय कसा आहे, काँग्रेस पक्षाशी आम्ही पहिलेपासून जुळलेलो आहोत. लोक आमच्यासोबत आहेत, प्रत्येक जातीचे लोक आहे, हिंदू मुस्लिम शीख जे असतील ते सगळ्या समाजाचे लोक आमच्यासोबत जुळलेले, कारण आम्ही जातीपात पाळत नाही. आता इलेक्शन म्हटलं लोक जातीवाद आणतात, आम्ही इलेक्शन असलं की जातीवाद अजिबात पाळत नाही आणि त्या हिशोबाने आम्ही काम करतो पक्षाचं.
काय अशा परिस्थिती निर्माण झाल्या होत्या, परंतु सुधाकर पाटील भारसाकळे यांचे एक नेतृत्व दर्यापूर शहरामधील आहे. पण संपूर्ण एबी फॉर्म जे पंचवीस प्रभाग म्हणजे बारा प्रभागमधील बारा बारा दोन्ही चोवीस प्रभाग आणि एका बाबडीमध्ये तीन नगरसेवक असल्यामुळे असे पंचवीस त्या प्रभागामधील असताना सुद्धा एबी फॉर्म तुम्ही सगळ्यात पहिले सबमिशन केलंय. त्या कारणाने एक अशी चर्चा सुद्धा आली होती की एक प्रभाग क्रमांक दोन मधील दोन एबी फॉर्म आले होते.
आणि सर्वप्रथम सांगतो मी तुम्हाला, पक्षाने ठरवलेलं की जे एकनिष्ठ काँग्रेसचे आहेत त्यांनाच तिकीट वाटप करू. प्रथमदर्शी हा विषय झाला अगोदर. त्याच्यानंतर राष्ट्रवादीतून काँग्रेसमध्ये येणं, त्याला तिकीट देणं हे कितपत योग्य आहे मला सांगा.
पक्षाशी जुडलेलं एक नातं सगळ्यात महत्वाचं, काँग्रेसचा जो वर्ग निष्ठावान आहे त्यांचं सगळ्यात पहिलं नेतृत्व, त्यांना तिकीट द्यावी.
हा, मग द्यायला पाहिजे ना, दिलं का नाही? एकदम युनिफॉर्म घरी आला, त्यांनाही दिला ना आम्हाला दिला. आमचं म्हणून एका कोणाला द्यायचं होतं त्याला द्यायचं होतं, आम्हाला द्यायचं होतं. आम्ही निष्ठावान आहे, आम्हाला द्यायला पाहिजे होता, त्याला द्यायला नव्हतं पाहिजे. हे फार मोठं चुकीचं काम झालेलं आहे पक्षात. मग इथं कसं झालं, लोक आम्हाला प्रश्न करतात, दोन दोन युनिफॉर्म कसे आले?
संपूर्ण चर्चेला सोशल मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण चर्चेला उधाण आलं होतं. देशमुखांना सुद्धा एक एबी फॉर्म आणि त्याचप्रमाणे काळेंना सुद्धा एक एबी फॉर्म. ज्यांनी नामांकन दाखल सुरुवातला केलं तो सगळ्यात महत्वाचं गृहीत धरला जातोय.
आता राजकारणात बरेच वर्षापासून आम्ही असल्यामुळं आम्हाला माहित आहे युनिफॉर्म कधी भरावा लागतो,
संपूर्ण दांडगा अनुभव असं मानावा लागेल देशमुख कुटुंबाला.
त्याच्यामुळं आम्हाला सगळी माहिती असल्यामुळं आम्ही त्या हिशोबानं काम केलं. म्हणून आमचा सँक्शन झाला, निवडणूक अधिकाऱ्यांनी आमचा सँक्शन केला.
कशा प्रकारे कॅनव्हास करण्याचा प्रयत्न करणार आहे कुटुंब म्हटलं काँग्रेसचं की संपूर्ण सर्व धर्म समभाव एका जुटीचा संदेश देण्यासारखा हा विषय निर्माण होतोय.
आता विषय कसा आहे, पक्षाची बाजू आहे.
झाडांचं रोपटं नाही, एक झाड आहे, झाडांच्या हिशोबानं पंचवीसही नगरसेवक हे काँग्रेसचेच आहे असं म्हणून चालावं लागेल.
हा हा नाही, आम्ही पक्षासोबत जुळलेलो, आम्ही पक्षासोबत राहू. आणि मतं मागताना आम्ही तीनच मतं मागतो. कोण आमच्यासोबत बेमानी करतो आम्ही त्याचा विचार नाही करत.
म्हणजे असं समजून चालावं लागेल की रेल्वेचे डब्बेच्या व्यतिरिक्त रेल्वेचे डब्बे म्हणून नगरसेवक समजून चालावं, इंजन म्हणून नगराध्यक्ष म्हणून चालावं, इंजन चांगलं असेल तर नगरसेवक चालतील.
जरी आम्हाला हा आम्ही प्रचार जेव्हा करतो, वार्डात जेव्हा घुसतो, आम्ही तीन मतं मागतो, अध्यक्षासाठी, ओपनसाठी आणि ओबीसीसाठी. आम्ही आमच्याकडून कोणतीही चूक होऊ देत नाही. तुम्ही वार्डात फिरा, मला मतं किती मागतात विचारा, ते तीनच मागतील मतं. पण आमच्या ओबीसीचा आम्ही प्रचार करणार नाही, हा प्रचार करणार नाही, हे किती चुकीचं आहे. यांनी तिकीट त्यांना ज्यांना वाटप केली ते जर लोक असे म्हणतात तर हे पक्षात ठेवण्याच्या लायकीचे आहेत का विचार करा.
मतदार सगळ्यात महत्वाचं, ज्या व्यक्तीसोबत जुडलेलं नातं असलं तर पॉलिटिक्स मधील असलेलं नेतृत्व काम पडत नाही.
नाही करणार, करणारही नाही. इमानदारीनेच काम करू आम्ही, दुसरं काम करणार नाही. कारण पक्षाची एक निष्ठा आहे, सुरुवातीपासून राहू शेवटपर्यंत राहू.
आपल्यासोबत होते देशमुख कुटुंब, त्यांचे चिरंजीव आज प्रभाग क्रमांक दोन मध्ये उभे आहे. परंतु काही असो, पण काँग्रेस पक्षाला जुडलेलं एक नातं ते देशमुख कुटुंबाचं कुठंतरी अन्याय होताना दिसत होतं. परंतु पक्षांनी एवढी मोठी जिम्मेदारी दिल्यानंतर मतदार कशा प्रकारे प्रभाग क्रमांक दोन मध्ये त्यांच्या पाठीशी राहतो हा तर येणारा काळच सांगेल, परंतु त्यांच्या कुटुंबामधील असलेला एक वारसा काही वर्षापासून ज्यापासून नगर परिषदेची स्थापना झाली त्यापासूनच देशमुख कुटुंब हे जुडलेलं एक नातं आहे. पुढील भागामध्ये बघणार आहोत त्यांच्या चिरंजीव सोबत कशा प्रकारे मतदार त्यांना कॅनव्हासिंग करतो, कसा प्रतिसाद मिळतोय, त्यांचं सगळ्यात महत्वाचं स्वतः उभं न राहता युवा वर्गांना कशा प्रकारे संधी दिली पाहिजे त्यांच्या मुलासोबत विचारू पाहूया पुढच्या भागात. पक्षाच्या व्यतिरिक्त विरोधक असतो, परंतु पक्षामधील विरोधक नसला पाहिजे हे सगळ्यात महत्वाचं असलं पाहिजे.
पक्षाच्या व्यतिरिक्त विरोधक नसला पाहिजे हा मुद्दा बरोबर आहे, पण विरोधक नसायसाठी काम काम चांगलं पाहिजे. जर तुम्ही काम चांगलं करसाल तर विरोधक
काँग्रेसमधले असलेला तो सुद्धा सांगण्याचा प्रयत्न तुमच्यावर टिप्पणी करत होता.
हे टिप्पणी करणं म्हणजे जे त्यांनी चुकीचं काम केलेलं आहे तर त्यामुळं ते टिप्पणी करत आहे. जेव्हा माणूस एखादा चुकीचं काम करतो तेव्हा त्याला राग येतो की आपण हे केलं, चुकीचं काम केलं, म्हणून ते विरोधक जे आहेत ते टिप्पणी करतच असतात. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टींवर, छोट्या छोट्या लोकांवर आपण भरोसा करायचा आणि विश्वास ठेवायचा नाही.
घराच्या बाहेर निघत असताना सुरुवातीला घरचाच कुटुंब एकत्रित असलं पाहिजे हे सगळ्यात महत्वाचं असलं पाहिजे. त्या कारणाने काँग्रेस संपूर्ण एकत्र प्रभाग क्रमांक दोन मध्ये तुमच्या पाठीशी राहील का?
तसं पाहिलं तर कुटुंब हे एकत्रच पाहिजे असते. जेव्हा आपण इलेक्शन जेव्हा खेळतो तेव्हा आजूचे बाजूचे जे लोक असतील किंवा शंभर मीटर जवळचे जे लोक असतील तर ते कुटुंब एकत्रच पाहिजे. कारण की जेव्हा एरियात आपल्याला डिमांड राहते तेव्हाच आपण दुसऱ्या दुसऱ्या प्रभागात एरियामध्ये फिरू शकतो.
विजय निश्चित,
विजय निश्चित आहे. मला सर्व जे प्रभाग दोन मधील मुस्लिम बांधव असतील किंवा बाकीचे इतर लोक असतील, हिंदू लोक असतील, मला त्यांच्यावर विश्वास आहे की मला ते भरपूर मतांनी निवडून देतील.
आपल्यासोबत होते उमेदवार प्रभाग क्रमांक दोन मधील देशमुख. संपूर्ण सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु नामांकन दाखल करायच्या अगोदरपासून तर आतापर्यंत असलेला संपूर्ण लोखाजोखा कशा कशा परिस्थितीचा सामना देशमुख कुटुंबाला करा लागला, परंतु प्रभाग क्रमांक दोन मधील असलेली संपूर्ण मतदार सर्व धर्म समभाव एका जुटीनं देशमुख कुटुंबासोबत दिसत आहे एवढं निश्चित. येणारा काळ बघण्यासारखा आहे, मतदार कशा प्रकारे देशमुख कुटुंबाला सहकार्य करतो आणि ज्यापासून दर्यापूर नगर परिषद मध्ये स्थापना झाली त्यापासून आतापर्यंत असलेला देशमुख कुटुंबावर असलेला मतदारांचा विश्वास कुठपर्यंत पोहोचतो हा तर येणारा काळच सांगेल. कॅमेरामन के साथ MAHARASHTRA NAND MARATHI, Daryapur.
सत्यासाठी आमची धडपड. महाराष्ट्र नाद न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा अपडेट.